कोंढवा खुर्द-कौसरबाग हा मुस्लिम बहुल प्रभाग असून सुमारे चौऱ्याऐंशी हजार लोकसंख्या इथे आहे. इथे मुस्लिम मतदार सत्तर टक्के तर उर्वरित तीस टक्के हिंदू, एस सी एस टी व ख्रिश्चन समाजाचे आहेत. नव्या आरक्षणानुसार अ गट मागास महिला, ब गट सर्वसाधारण महिला आणि क व ड गट सर्वसाधारण प्रवर्ग आहेत. पूर्वी शिवसेनेचा प्रभाव असलेल्या या प्रभागातील राजकीय समीकरणं मुस्लिम मतांचा वाढता टक्का, शिवसेनेतील फूट आणि नव्या प्रभाग रचनेमुळे बदलली आहेत. गेल्या महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने तीन तर मनसेने एक जागा जिंकली होती. लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये मुस्लिम मतदारांनी महायुतीला नाकारल्याचं दिसलं. त्यामुळे भाजपा व राष्ट्रवादी अजित पवार गट स्वतंत्र लढल्यास मुस्लिम मतांचे वाटप कसे होईल हा मुख्य प्रश्न आहे. उमेदवारीसाठी राष्ट्रवादी, मनसे, ठाकरे गट, शिंदे गट, भाजपा व काँग्रेसमध्ये मोठी स्पर्धा असून काही इच्छुक पक्षांतर करण्याची शक्यता आहे. महादेव बाबरांचा राष्ट्रवादी अजित पवार गट प्रवेश हा निर्णायक ठरू शकतो. मनसेने सातत्याने चांगली लढत दिली असून स्थानिक संपर्क व विकास कामं ही त्यांची जमेची बाजू आहे. नव्या प्रभाग रचनेत काही नेत्यांच्या हक्काच्या मतक्षेत्रांचा तुकडा गेला असून नाराजी दिसते. एम I am, आप, समाजवादी पार्टी, वंचित आघाडी, बसप अशा लहान पक्षांसह अपक्षही मैदानात उतरणार आहेत. या भागात डोंगराळ व दाट लोकवस्तीचे क्षेत्र, उंच उताराचे रस्ते, अनधिकृत बांधकाम, पाणी पुरवठा आणि ड्रेनेज समस्या, वाहतुकीची कोंडी, क्रीडांगणांचा अभाव या मूलभूत समस्या गंभीर आहेत. त्यामुळे जातीय समीकरणांपेक्षा विकास कामांना मतदार कौल देणार का यावर सर्वांचंच लक्ष लागलं आहे. अशाच ताज्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz.